थोडीशी कविता आहे, सर्वांनी छान लक्ष देऊन ऐका. कवितेचं नाव आहे ज्ञान माऊली आणि ही कविता स्वरचित आहे, म्हणजे कुठली संकलित वगैरे केलेली नाहीये, त्यामुळं व्यवस्थित तुम्ही ऐका. शिक्षणाची ही ज्ञान माऊली नाव सावित्री फुले, शिक्षणाची ही ज्ञान माऊली नाव सावित्री फुले, तिच्या कृपेने शिकल्या मुली जशी उमलली फुले, जशी उमलली फुले. ही पहिली शिक्षिका, ही पहिली शिक्षिका जिने दिधला मार्ग, अध्यापनाच्या अमर कार्याने खुला केला हा शिक्षणाचा स्वर्ग, खुला केला हा शिक्षणाचा स्वर्ग. क्रांती ज्योती, क्रांती ज्योती ज्ञान ज्योती तू, तू देवी सरस्वती, तुझ्या लेकींना तुझ्याच मुळे इथे मिळाली गती, इथे मिळाली गती. आता पाहिला आपण इंजिनियर, डॉक्टर्स. यानंतर किरण बेदी, किरण बेदी कल्पना चावला की असो इंदिरा गांधी, किरण बेदी कल्पना चावला की असो इंदिरा गांधी, सावित्रीबाई फुलेच बनल्या नव्या पर्वाची नांदी, सावित्रीबाई फुलेच बनल्या नव्या पर्वाची नांदी. आज मुलींनी केली अनेक शिखरे पादाक्रांत, आज मुलींनी केली अनेक शिखरे पादाक्रांत, शिकून झाल्या महान थोर, जशी तेजोमय ज्योत, जशी तेजोमय ज्योत. शेवटचं कडवा आहे. असा आम्हाला मार्ग दाविली आमची सावित्री आई, असा आम्हाला मार्ग दाविली आमची सावित्री आई, तिच्याच कृपेने देशाच्या राष्ट्रपती बनल्या प्रतिभाताई, तिच्याच कृपेने देशाच्या राष्ट्रपती बनल्या प्रतिभाताई. धन्यवाद.